नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. रविवारी आम्ही म्हसवड आणि गोंदवले बुद्रुक येथे जाण्याचा प्लॅन केला, कारण समर्थला सुट्टी होती आणि असंही देवदर्शन होईल असं वाटलं. गाडीमध्ये पेरू खायची बरीचशी वस्तू घेऊन आम्ही निघालेलो होतो. तर जाता जाता आम्हाला खरं तर सगळ्यात महत्त्वाचं, जसं आता आपल्याला खायला लागते तसंच गाडीलाही खायला घातलं पाहिजे, म्हणून माळशिरसच्या पेट्रोल पंपावरती आम्ही CNG टाकण्यासाठी गेलो. भरपूर गर्दी होती आणि लांब लचक लाईन होती, तरीसुद्धा अर्धा पाऊण तास वेट करून आम्ही या ठिकाणी CNG भरला आणि त्यानंतर पुढे जायला सुरू केलं. माळशिरसच्या मधल्या मार्गे जेव्हा आपण जातो तेव्हा म्हसवडला जायला रस्ता लागतो. तर म्हसवडला चाललो आहे आता सध्या आणि त्यानंतर आपण गोंदवले बुद्रुकला जाणार आहोत. इथं मी सांगते की यस आम्ही चाललो आहे म्हणून. आणि खूप सुंदर व्ह्यू आहे, कारण सातारा भाग लागतो तिथून जाताना. सगळे डोंगर, मोठे मोठे उंच डोंगर आणि समर्थ हा व्ह्यू पुढे बसून एन्जॉय करतोय. आम्ही आता थोड्याच वेळामध्ये म्हसवडला पोचतोय. इथलं देवदर्शन झाल्यानंतर पुढे जायचं आहे गोंदवलेला. चला तर मग स्टे ट्यून. तर अशा पद्धतीचं भव्य दिव्य पार्किंग आहे म्हसवडमध्ये आणि तिथेच आम्ही प्रसाद घेतलेला आहे या दादांकडून. 70 रुपयामध्ये हा प्रसाद आहे. नारळ, त्यानंतर पेढे 20 रुपयाचे, बाकीचं सगळं जे काही असेल ते. हार घेतला नाही, कारण असंही देवाच्या पायाशी टाकलेली सगळी फुलं पुन्हा फेकून दिली जातात म्हणून. आणि हे सुंदर असं मंदिर आहे म्हसवडच्या नाथाचं. तुम्ही बघू शकता की खूप जास्त गर्दी नव्हती रविवार असूनही, कारण आता एक 15 दिवसांवरती या देवस्थानाची यात्रा आलेली आहे. तर हे सिद्धनाथ बाबा जोगेश्वरी मंदिर आहे आणि सगळेजण त्याला नाथाचंच मंदिर असं म्हणतात. तर समोरच्या बाजूला गेल्यानंतर तुम्हाला इथे एक मोठा हत्ती दिसेल. त्याच्या गळ्यामध्ये जी साखळी आहे ती डोक्यावरती घ्यायची असते आणि हलवायची असते. त्याच्यामुळं आपल्या आयुष्यातले सगळे दुःख दूर होतात अशी धार्मिक संकल्पना इथं आहे. हे मंदिर आहे पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आतमध्ये पाहायला मिळतं आपल्याला. आत्ता खूप डेव्हलप केलेलं आहे. इथे फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण गर्दी कमी असल्यानं आणि आमच्याकडं कोणाचं लक्ष नसल्यामुळं आम्ही हा थोडासा चान्स मारून घेतला आणि या ठिकाणी देवदर्शन झालेलं आहे. त्यानंतर बघू शकता की बाहेर आल्यानंतर हे सुंदर असा परिसर हा आज असा दिसतोय, पण पूर्ण गुलाबी होऊन जातो. त्यानंतर पुढे निघालोय आम्ही गोंदवले बुद्रुक येथे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. पहिल्यांदाच जातीये मी, ह्या भागातच मी पहिल्यांदा आली आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदाच चालली आहे. इथं मी सांगतही होते की यस आता पहिल्यांदाच चाललो आहे आम्ही म्हणून. आणि हा रस्ता जो आहे या मंदिरापासूनच वरच्या बाजूला निघाला की आपल्याला गोंदवलेचा रस्ता लागतो. मी ओढणी अशी का घेतली आहे, स्त्री थ्री येणार नाही आहे, कारण इथं खूप धूळ होती आणि सगळी तोंडावर येत होती काचा बंद न केल्यामुळं, त्यामुळे मी ओढणी घेतली. बघू शकता, मी मगाशीच म्हटलं की डोंगर भरपूर लागतात आणि असं दरमजल करत आम्ही पोचलो. इथं थोडीशी वाहनांच्या पार्किंगसाठी गर्दी होती आणि या काकांचा व्हिडिओ मला घ्यावासा वाटला, कारण दोघं भन्नाट मित्र होते असं त्यांच्या बोलण्यातून एकंदरीत मी ऐकलं. खरं लोकांच्या गोष्टी ऐकू नयेत चोरून, पण ऐकायला आलं की बरं वाटतं. आणि मी त्यांचा व्हिडिओ घेतला. कधी कधी अशी माणसं अचानकपणे भेटतात. पुढे जाऊन गाडी पार्क करायची आपल्याला आणि गेट याच बाजूला होतं.
तुम्ही बघू शकता इथून मी गेट दाखवलेला आहे. आणि आता आम्ही शोधतोय की बाबा पार्किंग कुठं करायचं. अशा पद्धतीनं आम्ही उतरलो, देवदर्शनासाठी निघालेलो आहे. स्टॉल लागलेले आहेत, हेच महत्त्वाचं आकर्षण केंद्र असतं. कुठेही गेला देवदर्शनाला, कुठेही फिरायला गेला तर सगळ्यात महत्त्वाचं की खरेदी केली पाहिजे. हां, पण मी मात्र काहीच खरेदी केलं नाही. पहिल्यांदा असं माझ्यासोबत झालं असेल की मी काही खरेदी केलं नाही. तर अशा पद्धतीचं हे मंदिर आहे, मठ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि इथं साधकांच्या खोल्या आहेत, विश्रामगृह आहेत. त्याचबरोबर समोरच्या बाजूला गेल्यानंतर सुंदर अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्या झाडापाशीही आम्ही फोटो काढलेले आहेत. इथल्या वॉशरूमची सुद्धा एवढी स्वच्छता आहे, इतकं सुंदर आहे सगळं आणि पाहण्यासारखं होतं. आम्ही गेलो त्यावेळेला जेवणाचं टायमिंग होऊन गेलेलं होतं. या ठिकाणी जेवणाचं गाडा ओढून आणला जातोय. तर सुंदर अशा पद्धतीचं वॉशरूम आणि चप्पल लावण्यासाठी आपली चप्पल आपणच उचलून स्टँडला लावायची, वाव, हे खूप छान होतं. पैसे द्यायचे नाहीत, घ्यायचे नाहीत, आपली चप्पल आहे, आपणच उचलली पाहिजे आणि आपणच लावली पाहिजे. सगळ्यात मस्त शिस्त मला ही आवडली इथली. आणि आम्ही अशा पद्धतीनं तिघांनी आपल्या चपला ठेवल्या आणि आम्ही पुढे मठामध्ये दर्शनासाठी चाललो आहे. इकडे आपल्याला बजरंगबलीचं दर्शन होते. उड्या मारत चाललेले आहेत. आम्ही जरा सावध होतो की मोबाईलला हात लावू नये, पण ते तुळशी वृंदावनापाशी कोणीतरी खायला ठेवलं होतं आणि तिथे ते खाऊ घेण्यासाठी गेलेले होते. लोक आश्चर्यानं बघत होते की बाबा तुळशी वृंदावनापाशी बजरंगबली काय करतायत. तर या बाजूला आहे दर्शनाची रांग. आत्ता सध्या गर्दी नव्हती, रविवार होता. बरीचशी लोकं दर्शन घेऊन बाहेर निघताना तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असा मठ आहे हा सगळा. आतमध्ये गेल्यानंतरचं दर्शन हा समर्थ इथं बघतोय माझ्याकडे. आणि आतमध्ये गेल्यानंतर खरं तर फोटो काढायला अलाउड नाही आहे आणि इथं आम्ही मात्र नियमांचं पालन केलेलं आहे. आणि आतमध्ये अशा पद्धतीची सुंदर अशी समाधी आहे, जिवंत समाधी घेतलेली आहे महाराजांनी इथं. आणि ती समाधी पाहणं, तिथं जाणं, मन तृप्त झाल्यासारखं होतं. बाहेर पडलो आम्ही. त्यानंतर पिण्याचं पाणी आहे, पिण्याचं पाणी जिथं लिहिलेलं आहे तिथंही अतिशय स्वच्छता. पाणी पिलो. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा मंदिराचा सगळा भाग मोबाईलमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला. त्याच ठिकाणी एक गोशालासुद्धा होती, गोशालेला जाऊन भेट दिली. आतमध्ये थोडीशीच गोमातांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आणि त्यानंतर प्रचाराच्या गाड्या बघत आम्ही पुन्हा एका ठिकाणी आलो जिथं खूप मोठं शेत होतं, पाणी होतं. आणि तिथं आम्ही ठरवलं की आता आपण आणलेला सोबतचा जो काही मेजवानीचा बेत आहे तो इथं करूया. चटई अंथरली, कारण हा भाग सगळा कुसळाचा आहे. तुम्ही जर जात असाल पिकनिक करण्यासाठी किंवा देवदर्शनासाठी आणि बाहेर जेवणार असाल तर चटई कॅरी करा, हे मी अवश्य सांगेल, कारण बसण्याची पंचायत होते. तर आमच्या झाडाचे पेरू आहेत. त्यानंतर मी चटणी आणलेली आहे डब्यामध्ये, मटकी, त्याचबरोबर मिठातली मटकी, तांदूळशाची भाजी, काकडी, पाण्याच्या 4-5 बॉटल्स आम्ही कॅरी केलेल्या होत्या, कारण आता थंडी आहे, पाणी गरम होत नाही बाटलीमधलं, त्यामुळे त्या सहजासहजी आपल्याला वापरता येतात. कांदेसुद्धा आणले होते, कारण मटकीची पातळ भाजी आहे. तर असं वाटलं की मिसळ कुणाला करून खायची असेल. आणि हा दिवाळीचा राहिलेला पदार्थ चिवडा, लाडू, त्याचबरोबर शेव, गुढी शेव आणली होती. अशा पद्धतीचं आमचं हे देवदर्शन झालं. आम्ही सगळे खुश आहोत. गणपती बाप्पा मोरया. Thank you.